हॅलो फ्रेंड्स, भूमीज किचन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे रसमलाईची रेसिपी. खूप सोपी पद्धत आहे, खूप झटपट बनवून तयार होते रसमलाई. चला तर मग आपण रेसिपी बघूया. सगळ्यात आधी आपण बासुंदी करून घेणार आहोत. त्यासाठी मी या भांड्यात अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आपण हे दूध उकळून घेऊया. हे बघा, दूध उकळलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहे 3 चमचे साखर, त्यानंतर 1 वाटी कंडेन्स मिल्क, त्यानंतर मी इथे घालणार आहे कट करून घेतलेले पिस्ता, त्यानंतर कट करून घेतलेले बदाम आणि थोडीशी इलायची पावडर. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे दूध उकळू देणार आहोत. दूध थोडं घट्ट होऊ द्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे. आता मी टाकत आहे फूड कलर. इथे मी थोड्याशा दुधामध्ये 2 थेंब फूड कलर कालवून टाकलेला आहे. हा फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्ही या जागी केशर टाकू शकता. बासुंदी बनवून झालेली आहे. आता ही बासुंदी पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. आता इथे मी या भांड्यात अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आपल्याला हे दूध छान उकळून घ्यायचं आहे. दूध उकळलं आहे. आता मी त्यामध्ये घालणार आहे थोडंसं विनेगर. इथे तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. आपल्याला हे दूध फाडून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे.
त्यानंतर इथे मी ही चाळणी घेतलेली आहे. त्यावर कापड टाकून मी फाडून घेतलेलं दूध गाळून घेणार आहे. हे बघा, या प्रकारे. आता स्वच्छ पाण्याने आपल्याला हे दूध धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण जे विनेगर किंवा लिंबाचा रस घातलेला असतो त्याचा वास आणि चव पूर्णपणे निघून जाईल. आता आपण या दुधापासून छान गोळा बनवून घेणार आहोत. हे बघा, या प्रकारे पिळून यामधील सर्व पाणी काढून टाकायचं आहे. हे बघा, किती छान गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा दुधाचा गोळा मळून झालेला आहे. आता आपण त्यापासून छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. दुधाचे गोळे बनवून झालेले आहेत. आता मी इथे गॅसवर एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळत आहे. आता मी त्यामध्ये टाकत आहे दुधाचे बनवलेले गोळे.
हे बघा, गोळ्यांचा आकार हळूहळू मोठा होत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता गोळे छान मोठे मोठे झालेले आहेत. आपल्याला हे गोळे पाण्यामध्ये 5 मिनिट उकळू द्यायचे आहे. दुधाचे गोळे छान उकळून झालेले आहेत. आता आपण हे गोळे थंड झालेल्या बासुंदीमध्ये टाकूया. हे बघा, आता इथं आपली ही रसमलाई तयार झालेली आहे. आपल्याला ही रसमलाई साधारण 1 तास साईडला झाकून ठेवायची आहे. त्यामुळे रसमलाईचा रस गोळ्यांमध्ये छान मुरेल आणि रसमलाई खायला खूप छान लागेल. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे रसमलाई. खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.